नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी advance farmers यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपला मागचा व्हिडिओ टोमॅटो बाजारभावाबद्दल होता. आज मी आपल्या फ्लावर या पिकावरती बनवतोय. आमच्या इकडे याला फ्लावर म्हणतात. तर फ्लावरचे बाजारभाव ऑगस्ट ते नोव्हेंबरपर्यंत, डिसेंबरपर्यंत कसे राहतील याचा एक आपण अंदाज इथे आज मांडणार आहोत. या पिकात आपल्याला फार मोठी संधी पुढे आहे. ही माझी लागवड आहे तीन जुलैची, जे आता चालू होईल मला वाटतं एक तीन तीन सप्टेंबरला चालू होईल गणपतीमध्ये, एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबरपर्यंत. तर बाजारभाव आता आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. फ्लावरचे बाजारभाव कसे राहतील? फ्लावरचे बाजारभाव पाहायला गेलं तर बाजार फ्लावरच्या बाजारावरती पावसाचा फार परिणाम होतो मित्रांनो. आता चालूचे बाजारभाव एक बारा ते पंधरा, दहा रुपयाच्या आसपास, दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास चालू आहेत. हे बाजारभाव थोडेसे पंचवीस ऑगस्ट नंतर थोडी सुधारणा होऊ शकते. पंचवीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर आपल्याला फ्लॉवरचे बाजारभाव वीस रुपयाच्या आसपास, सोळा ते वीस रुपयाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतील. तिथून थोडेसे कमी होतील थोड्या दिवसासाठी, परंतु तिथून पुढे जर म्हटलं आपण ऑक्टोबरमध्ये, तर ऑक्टोबरमध्ये फार मोठी संधी निर्माण होते मित्रांनो फ्लॉवर पिकासाठी. तर काय बाजार राहतील ऑक्टोबरमध्ये? ऑक्टोबरमध्ये पंचवीस प्लसचे बाजार पूर्ण महिना, म्हणजे एक ऑक्टोबर ते अगदी पाच नोव्हेंबरपर्यंत ते पस्तीस दिवसासाठी आपल्याला फार चांगले, अतिशय चांगले अशा बाजारभाव मिळतील. त्याचं कारण म्हणजे आता पाऊस, पावसाचं तर कारण आहेच, लागवडींचंही कारण आहे. सर्व गोष्टी आपण इथं सांगू शकत नाही, तर सांगायला गेलं तर आपल्याला व्हिडिओ फार मोठा होईल मित्रांनो. आता लागवडीसाठी आता सध्याला लागवड आपण जेवढं शक्य तेवढ्या लवकर करून घ्या. अर्ली व्हरायटी जेवढी लवकर व्हरायटी चालू होईल अशी व्हरायटी निवडा. त्याचं कारण काय की आपण जेव्हा जास्त दिवस चालू घेणारी व्हरायटी निवडतो, जास्त पावसात ते शेवटच्या टप्प्यात थोडी खराब होते. पहिले पंचावन्न साठ दिवस फ्लॉवरला जास्त काय असं होत नाही, पण तिथून पुढे करपा घटायला सुरुवात होतो. व्हरायटीज पंचावन्न साठ दिवसात चालू होणारी निवडा. थोडे उत्पन्न कमी सापडेल पण माल क्वालिटीचं सापडेल आणि कमी खर्चात चांगले उत्पन्न मिळून जाईल.
तर दुसरा विषय असा की एक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर बाजार तर राहणार आहेत, पंचवीस प्लस बाजार राहू शकतात, इथं अंदाज देतोय आपण मित्रांनो. काही दिवसासाठी माझा तर एक अंदाज आहे की काही दिवसासाठी इथे आपल्याला अगदी चाळीस प्लसचे सुद्धा बाजार सापडू शकतात. हो, आता तसं पाहायला गेलं तर पाऊस पाऊस बऱ्याच ठिकाणी जून जुलैमध्ये सरासरी एवढाच पडला. पंधरा ऑगस्ट नंतर पावसाचं प्रमाण वाढेल, बऱ्याच भागात वाढेल महाराष्ट्राच्या. ते अगदी पाच सप्टेंबरपर्यंत प्र पावसाचं प्रमाण जास्त राहील. सप्टेंबरमध्ये कसा पाऊस, एक अंदाज असा दिलेला आहे की सप्टेंबरमध्ये सुद्धा पाऊस चांगला आहे. आणि जेव्हा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर पाऊस चांगला पडला तर ऑक्टोबरमध्ये पाऊस राहतोच, पण आत्ताच्या लागवडी काही ठिकाणी आहेत जास्त, पण बऱ्याचशा ठिकाणी या लागवडींचं प्रमाण फार कमी मित्रांनो. हा झाला आजचा आपला बाजारभावाचा अंदाज. पण म्हणजे अगदी नोव्हेंबरच्या पाच नोव्हेंबरपर्यंत बाजार राहतील. पाच नोव्हेंबर नंतरही थोडेसे बाजार कमी होऊ शकतात. आता आपल्याला इथं मंदीबद्दल फारसं बोलायचं नाही आहे, आपण फक्त तेजीबद्दल चर्चा करू. आपले दोनच टप्पे आहेत, पंचवीस ऑगस्ट ते दहा नोव्हेंबर दहा सप्टेंबर आणि दुसरा टप्पा एक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर. सर्वात मोठा या वर्षाचा टॉपचे बाजार हे आपल्याला एक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरच्या ह्या काळात पाहायला मिळतील. आपण इथेच व्हिडिओ थांबवू. नवीन व्हिडिओ आपण कोबी व झेंडू या पिकावरती बनवतोय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की आपला व्हिडिओ पडल्या पडल्या आपल्या आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. एवढं बोलून आता आपण विषय इथंच संपवूया.